आमदार गायकवाड यांनी केले भगवान एकलव्य यांना अभिवादन. जन्मोत्सवानिमित्त जयस्तंभ चौकातील स्मारकस्थळी पार पडला अभिवादनपर कार्यक्रम. आज 9 ऑगस्टला ज्येष्ठ धनुर्धारी भगवान वीर एकलव्य यांच्या जयंती उत्सवाच्या निमित्त buldhana शहरातील जयस्तंभ चौकातील स्मारकस्थळी भगवान एकलव्य यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आमदार संजय गायकवाड यांनी अभिवादन केले. आमदार संजय गायकवाड यांच्या संकल्पनेतून buldhana शहरातील जयस्तंभ चौकात ज्येष्ठ धनुर्धारी भगवान वीर एकलव्य यांचा पूर्णाकृती पुतळा बसवण्यात आलेला असून या कार्यक्रमाला युवा नेते मृत्युंजय संजय गायकवाड, माजी नगराध्यक्ष विठ्ठलराव येवले, शिवसेना माजी शहर प्रमुख मुन्नाजी बेंडवाल यांच्यासह शिवसेना युवा सेनेचे पदाधिकारी तसेच वीर एकलव्य स्मारक समितीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी उपस्थित होते.